उदाहरण कळलं का? वास्तव कळलं का? कारण तुम्हाला काय द्यावे लागतात? पुरावे. आणि हे पुरावे मी तुम्हाला दिलेले आहेत. काय डिप स्टेट, त्या डीप स्टेटचे घटक दल कोण आहेत आताचे तुमच्या नजरेसमोरचे, ते म्हणजे कोण? मतदार राजा जागा हो, रात्र वैऱ्याची आहे. कसा हो? जागा हो. मग तुमची सद्विवेक बुद्धी जागृत करा आणि निर्णय घ्या. निर्णय तुमच्या हातात आहे. कोणाची साथ द्यायची? डीप स्टेट ह्या अधर्मियांची की धर्मांची? आता धर्मी कोण आहेत आणि अधर्मी काय आहेत, कोण आहेत, काय आहेत हे तुम्ही ठरवा. तुमच्यावरती मी सोडून दिलेलं आहे. हेच ते वास्तव आहे. हे वास्तव तुमच्या लक्षात आलं का? कोणते कोणते घटक दल आहेत लक्षात आलंच असेल. वास्तवावरती बोलू काहीतरी, वास्तवावरती बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असतील तर लाईक करा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, म्हणजे आपली चर्चा पूर्ण होईल. बघा, प्रयत्न करून बघा एकदा, नुसतं बघून लाईक करून पुढे जाऊ नका आणि माझे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे अंतिम व्यक्तीपर्यंत ते पोचतील. बघा एकदा प्रयत्न करून. वास्तवावर बोलू काहीतरी. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, आजच सकाळी मी एक व्हिडिओ अपलोड केला आहे. त्या व्हिडिओमध्ये मी भाऊ तोरसेकरांनी जे काय विधान केलं आहे, जे काय विश्लेषण केलं आहे, जे काय आपली मतं मांडली आहेत ती मी खोडून काढली, ती चुकीची ठरवली आहे. त्याच्या मागची कारणं काय आहेत ती मी सांगितली. पण आज जे विषय, आता जो विषय तुमच्यासमोर मांडणार आहे तो विषय फक्त भारतापुरताच मर्यादित नाही आहे, तो विश्व पातळीवरचा आहे. आता विश्व पातळीवरचा नेमका काय मुद्दा आहे, काय विषय आहे, तो आजचा जो सकाळचा व्हिडिओ केला आहे ना त्याला धरूनच आहे, त्याला अनुषंगूनच आहे. आता विषय काय आहे, तुम्हाला काय वाटते की जगभरात जे काही देश आहेत त्या देशांमध्ये जी काही सरकारं स्थापन होतात ती सर्व सरकारं तिथली जनता निवडून देते आणि त्या जनतेच्या निवडून त्या जनतेने निवडून दिलेले असतील त्या निवडून निवडणुकीनंतर ती सरकार स्थापन होतात. किंवा राष्ट्रपती राजवटीच्या माध्यमातून गेलो तर त्या प्रकारे, म्हणजे मी लोकशाही तुमच्यासमोर ठेवली तर राष्ट्रपतीच्या मार्फत आपण गेलो, राष्ट्रपती राजवटीच्या मार्फत गेलो तर त्या प्रकारे ते सरकार स्थापन होतात लोकशाहीच्या किंवा राष्ट्रपतीच्या मार्फत.
आणि ती सरकारं कोण स्थापन करत होते? कोण? तर डिप स्टेट. लक्षात घ्या, ज्या डीप स्टेटचा आता उल्लेख होतोय त्यांचे बुरखे उतरले जात आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरचे जे मुखवटे आहेत ना ते उतरले जात आहेत. मित्रांनो, ही गोष्ट मला खूप अगोदरच कळली होती, लक्षात आली होती. फक्त तुमच्यासमोर मांडण्यासाठी माझ्याकडे उदाहरणं नव्हती किंवा माझ्या समोर असं काही तथ्य तुम्हाला सांगण्यासारखं नव्हतं, विश्लेषण मी तुम्ही तुमच्यासमोर करेन अशा काही गोष्टी नव्हत्या, याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. पण आज मी सांगू शकतो, लक्षात घ्या मित्रांनो, आज मी सांगू शकतोय कारण ती उदाहरणं माझ्यासमोर आहेत, ते जे वास्तव आहे ते माझ्यासमोर आहे, त्याचं मी विस्तृतरित्या तुमच्यासमोर त्याची उदाहरणं तुमच्यासमोर मांडू शकतो. आताच जागतिक लेवलला ज्या काय घडामोडी चालू आहे, जे काय राजकारण चालू आहे, हे सगळे राजकारण बघता तुमच्या लक्षात आलेच असेल की अमेरिकेसारखं अमेरिकेसारखं राष्ट्र कोण चालवत होतं तर डिप स्टेट. मित्रांनो, लक्षात आलं का? आपण म्हणत होतो अमेरिका अमेरिका बलाढ्य राष्ट्र बलाढ्य राष्ट्र. मित्रांनो, अमेरिका हे फक्त नावाला देशाचं नाव आहे, पण त्याच्या मागे कार्यरत असलेले हे कोण होते? Deep state. आणि ते नुकतंच त्यांनी दाखवून सुद्धा दिलं. कधी? ही जी अमेरिकेची राष्ट्राध्यक्षाची निवडणूक झाली त्यावेळेला त्या बलाढ्य राज्या देशामध्ये सरकार कोण स्थापन करत होतं आणि कोण सरकार उलथवून टाकत होतं आणि कोण त्या राष्ट्राध्यक्षांचा खून करत होते, त्यांची मर्डर करत होते, त्यांची हत्या करत होते, तर हे डिप स्टेट. आणि हेच डिप स्टेट पुऱ्या जगावरती राज्य करत होते. लक्षात आलं का मित्रांनो? कुठल्या देशात कुठलं सरकार स्थापन करायचं, कुठलं सरकार टिकवायचं आणि कुठलं सरकार उलथवून टाकायचं हे कोणाच्या हातात होतं? या डीप स्टेटच्या हातात होतं. आपण नंतर इतर देशांकडे जाऊ. आज आपण जो विचार करतोय, आपण जी चर्चा करतोय आता सुरुवातीला, ती म्हणजे अमेरिका. डोनाल्ड ट्रम्प ज्यावेळी निवडणुकीला उभे राहिले आणि त्यांनी ज्यावेळी डीप स्टेटच्या विरोधात दंड ठोपाटले, त्यांना संपवण्याचा घोषणा केली, त्यानंतर त्यांच्यावरती काय झाला? हल्ला झाला. माहिती आहे तुम्हाला, ती गोळी चुकली नाही मित्रांनो, ती इशारा देण्यासाठी सोडलेली गोळी होती. कारण डीप स्टेटला लक्षात आलं होतं की ट्रम्प तात्या हे निवडून येणार किंवा ते मारले गेले.
ते जर मारले गेले तर परत एकदा त्यांच्याच पार्टीचा, त्यांच्याच संघटनेचा नेता परत निवडून येईल. त्यापेक्षा ट्रम्प तात्याला निवडून येऊन देत, त्यांना आपण धमकी देऊया, त्यांना घाबरवूया, त्यांचं आपण बुजगावणं करूया आणि त्यांचा वापर करूया. आणि नेमकं तेच करण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि ही गोष्ट ट्रम्प तात्यांनाही माहिती आहे. म्हणून ट्रम्प तात्याने काय केलं, हा बाबा सुसरीबाई तुझे पाठ मऊ, तू म्हणतेस तर तिथे जाऊ, सुसरीबाई तुझे पाठ मऊ आणि तू म्हणतेस तसं चालू तसं जाऊ. आणि तो प्रवास त्यांनी सुरू केला. हे जे काय चालू आहे ना मित्रांनो ट्रम्प तात्याचं, याच्यावरती मी व्हिडिओ बनवला आहे. एक रणनीती आहे माझ्या मते, ते षडयंत्र नाही आहे, कारण दोनच प्रकार असतात, रणनीती आणि षडयंत्र. तर हे षडयंत्र नाही आहे, पण जगाच्या मते ते षडयंत्र दिसते. असो मित्रांनो, तर हे सरकार स्थापन झालं आणि आता प्रत्येक वेळेला ज्या काय प्रकारे ट्रम्प तात्या वक्तव्य करतायत, भाषा करतायत, भाषा वापरतायत, अरे पुतीनला ज्यावेळी ते जाऊन भेटलेत त्यावेळीसुद्धा त्यांची जी भाषा होती ती सगळी भाषा ही कोणाची आहे, त्या सुसरीबाईची आहे. लक्षात आलं का? सुसरीबाई तुझे पाठमऊ, तू म्हणशील तिथे जाऊ. लक्षात आलं का? असो मित्रांनो, हे जे डिप स्टेट आहे त्या डीप स्टेटमधला एक घटक आहे, एक घटक दल आहे, ते म्हणजे पत्रकारिता. लक्षात आलं का? पत्रकारिता, मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो किंवा प्रिंट मीडिया असो, लिखित स्वरूपातले वर्तमानपत्र असो किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, ह्या सगळ्या ज्या मीडिया आहेत ना, हा एक त्याचा घटक दल आहे या डीप स्टेटचा. तोच कार्य करत होता, तोच नरेटिव्ह सेट करतो, त्याच्याच मार्फत हे डीप स्टेट नरेटिव्ह सेट करतात, पसरवतात आणि जगभरातील नागरिकांच्या, जनतेच्या मनात संभ्रम निर्माण करतात, त्यांची दिशाभूल करतात. फक्त भारतातच नव्हे तर जगभरातील. आपण म्हणतो ना, हां अमेरिकेच्या ह्या वृत्तवाहिनी संस्थेने सांगितलंय तेच खरं आहे. मग हे विरोधी पक्षनेते, विरोधी पक्षदलाचे सर्वेसर्वा येऊन जाऊन येऊन बोलतात नंतर, बघा युरोपियन कंट्री काय म्हणते, युरोपियन देश काय म्हणतायत, हे पाश्चिमात्य देश काय म्हणतायत, अमेरिका काय म्हणते, म्हणजे कोण म्हणतायत तर डीप स्टेट. कोणाच्या मार्फत? तर या मीडियाच्या मार्फत. लक्षात आलं का? या पत्रकारितेच्या मार्फत. हे पत्रकारिता ही एक काय आहे, स्तंभ आहे, पिलर आहे. पण तो पिलर इतका वाळवीने जर्जर झालेला आहे. का झाला आहे? तर तो डीप स्टेटच्या हातात आहे आता. तो जर्जर झालेला पिलर कोणाच्या हातात आहे? या डीप स्टेटच्या हातात आहे. त्यामुळे त्या आपल्या मनाला वाटेल तसा त्या त्या पिलरचा वापर करतायत आणि तो पिलर कोणाच्या डोक्यात घालायचा हे ते ठरवत आहेत. कोणाची सत्ता आणायची आणि कोणाची सत्ता उलथवून टाकायची हे त्यांच्या हातात आहे.
उदाहरणार्थ आताच एक निवडणूक झाली महाराष्ट्रामध्ये बी एस टीच्या पतपेढीची, आणि ह्या बी एस टीच्या पतपेढीच्या निवडणुकीच्या दरम्यान ही जी मीडिया आहे ना, हे जे डिप स्टेट आहे त्याच्या एक घटक दल मीडिया, मराठी मीडिया, वृत्तवाहिनी संस्था, त्यांचे संस्थापक, त्यांचे प्रवक्ते, त्यांचे पत्रकार, लक्षात आलं का मित्रांनो, त्यांच्याबरोबर जे काम करणारे इतर बुद्धिजीवी, विश्लेषक, संपादक यांनी एक नरेटिव्ह सेट केला होता. तो नरेटिव्ह काय होता तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आले आणि तो एकत्र आणण्यासाठी त्यांनी जो काय पराक्रम केला, भीम पराक्रम, आणि नंतर दोघं त्या स्टेजवरती, त्या मंचावरती एकत्र आले, गळाभेट घेतली, ते दृश्य तुम्ही पाहिलंच असाल. मित्रांनो, हे सर्व खटाटोप कोण करत होतं? हे डिप स्टेट. लक्षात आलं का? त्यांना वाटलं आपण जिंकलोय, आपण हे साध्य केलंय, आपण हे प्राप्त केलंय, आता नरेंद्र मोदीजींचं सरकार, देवेंद्र फडणवीस यांचं सरकार कधीही कसंही आम्ही उलथवून टाकू शकतो. कोणाच्या जोरावरती, कोणाच्या खांद्यावर बंदूक ठेवून, तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे. मग त्यांनी विषय कुठे सुरुवात केली तर ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड. मित्रांनो लक्षात आलं का? हा कोणी नेरेटिव्ह सेट केला तर या डीप स्टेटने. मग तोच मुद्दा उचलून ठाकरे ब्रँड म्हणून राज ठाकरेंनी तो जगासमोर आणला. मित्रांनो, हात मिळवणी केली ह्या राज ठाकरेंनी सुद्धा, उद्धव ठाकरेंनी ह्याच पूर्वी केली होती त्या डीप स्टेटबरोबर हातमिळवणी त्या राज ठाकरेंनी सुद्धा केलेली आणि तीच गोष्ट आता दिसून आली. आता त्याचा मी उल्लेख जास्त करणार नाही आहे, मागच्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे सर्व, की कशी काय निवडणूक लढवली गेली, कसा काय पराभव झाला, कसा काय यांची यांना धूळ चारली गेली, सर्व लिहिलेलं आहे. हे सर्व मी त्याच्यावरती त्याच्यामध्ये वक्तव्य केलेलं आहे. मला एवढंच तुमच्या लक्षात आणून द्यायचं आहे, हे डिप स्टेट आणि ह्या डीप स्टेटचा हा घटक दल म्हणजे पत्रकारिता ही कोणाच्या संगमताने, तर ह्या राजकीय पक्षांच्या संगमताने काय करते, एखाद्या देशावरती राज्य करते, एखाद्या राज्यावरती राज्य करते. आणि हे करत असताना ते कोणाची दिशाभूल करतात तर जनतेची, नागरिकांची. पण आता ते शक्य नाही होत आहे त्यांना. का? तर सोशल मीडिया. आणि फक्त सोशल मीडियाच नव्हे मित्रांनो, त्या सोशल मीडियावरती आमच्यासारखे जे पत्रकार आहेत, आमच्यासारखे जे बुद्धिजीवी आहेत, विश्लेषक आहेत, ते तुमच्यासमोर वास्तव समोर ठेवत आहेत, मांडतायत, यांचे मुखवटे उतरवत आहेत, यांचे यांचा पर्दाफाश करतायत. त्यामुळे हे तुमच्या लक्षात येते. आणि हे का होऊ शकते तर भारतामध्ये आता नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे.
असा एक नेता या भारताला लाभला आहे. त्या नेता नेत्याच्या छत्रछायेखाली आज आम्ही बोलू शकतोय. आम्हाला त्याची आता धास्ती नाही आहे, कोण येऊन आमचा गळा पकडेल आवळेल याची धास्ती नाही आहे. पण आम्हाला माहिती आहे की नरेंद्र मोदीजी सरकार केंद्रामध्ये आहे, ते सरकार आमचं संरक्षण रक्षण करणार आणि नाही झालं संरक्षण रक्षण तरी आम्ही देशाचे पाईक आहोत. ह्या देशासाठी आहुती द्यायला आम्ही मागे पुढे पडणार नाही आहे. असो मित्रांनो, तर आता ह्या सर्व गोष्टी तुमच्यासमोर मांडतोय मी. माझ्यासारखे अनेक अनेक बुद्धिजीवी तुमच्यासमोर ही मतं मांडतायत, हे विश्लेषण करतायत, त्यामुळे तुमच्यासमोर ह्या गोष्टी येत आहेत, थेट तुमच्यासमोर पोचतायत, तुम्हाला कळतायत. कारण तुमची सद्विवेक बुद्धी आता जागृत झालेली आहे आणि या सद्विवेक बुद्धी जागृत झाल्यामुळे आज जी ताकद नरेंद्र मोदीजींना मिळाली आहे ती तुमची आहे, ती तुमची आमची आहे. दोनशे चाळीस दोनशे चाळीसची फक्त संख्या असूनसुद्धा, अल्पमतामध्ये असूनसुद्धा कोणाच्या ताकदीवरती नरेंद्र मोदीजी हे सर्व भीमा पराक्रम गाजवत आहेत? तर तुमच्या आमच्या या जनतेच्या, या नागरिकांच्या विश्वासावरती. आणि नागरिक जनता त्या नरेंद्र मोदीजींच्या मागे अगदी भक्कम उभी आहे. लक्षात आलं का मित्रांनो? आणि हीच कमजोरी आहे या डीप स्टेटची. आणि ह्या सर्व गोष्टी नरेंद्र मोदीजींनी जगासमोर आणल्या आहेत, त्यामुळे ट्रम्प तात्यासुद्धा आता सावध झाले आहेत. त्यांच्याही लक्षात आलं आहे की आपल्याला जर आपल्या या अमेरिकेमध्ये, आपल्या राष्ट्रामध्ये जर उन्नती आणायची असेल, प्रगती करायची असेल तर ह्या अगोदरच आपल्याला डीप स्टेटचा सर्वनाश करणं गरजेचं आहे. पण ते सरळदृष्ट्या थेट ते करू शकत नाही आहे. मग कोणाचा तरी आधार घेणं आवश्यक आहे. मग कोणाचा आधार घेतला त्यांनी? तर नरेंद्र मोदीजी यांचा. आता पुतीन यांनाही नरेंद्र मोदीजींचा आधार आहे. लक्षात आलं का? कारण नरेंद्र मोदीजींनी आधी हात कोणाचे बळकट केले तर पुतीनचे बळकट केले. लक्षात आलं का? रशियाला बळकट केलं आणि रशिया ज्यावेळी जुमाननासी झाली, रशियाने ज्यावेळी आपली ताकद, कुवत, क्षमता दाखवली या युक्रेनच्या मार्फत, त्यावेळी या डीप स्टेटच्या तोंडाला फेस आलेला आहे. त्यामुळे आता ते काय म्हणतात, हे युद्ध आता थांबलं पाहिजे, अन्यथा आमचं नामोनिशान जे शंभर वर्षांनी नव्हे तर दहा वर्षांनी नव्हे तर आजकाल आज उद्या संपुष्टात येईल, ते त्वरित संपुष्टात येईल याची भीती त्यांच्या मनात आहे. त्वरित आता ह्या क्षणी ही भीती आहे, म्हणून ते युक्रेनचं युद्ध थांबवण्याच्या प्रयत्नात आहे. म्हणून त्यांनी या पाकिस्तानचं युद्ध थांबवण्याचा प्रयत्न केला, डायरेक्ट इनडायरेक्टली. मित्रांनो लक्षात आलं का? सिंदूर ऑपरेशन त्याचीही जबर बसली यांच्या मनावरती, त्यांची दहशत त्यांच्यावरती बसलेली आहे. मित्रांनो लक्षात आलं का डिप स्टेट काय आहे ते? नक्की कोण का कार्यरत होतं भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर, तथाकथित स्वातंत्र्यानंतर? तर डिप स्टेट म्हणजे ते नेहरू सरकार, गांधी सरकार, राजीव गांधी सरकार, इंदिरा गांधी सरकार, ही जी घराणी चालू चालत आले किंवा छोटे मोठे दल यांचे जे काय संघ सरकार स्थापन झाले त्याच्या मागे डीप स्टेटच कार्यरत होतं. आणि सरकार कोसळली, कोसळवली गेली, त्याच्या मागे सुद्धा हे डीप स्टेटच काम करत होतं. आज तक आहे अगदी वाजपेयींचं सरकार सुद्धा ह्यांनीच उलथवून टाकलं ह्या डीप स्टेटने. पण नरेंद्र मोदीजी सावध होते, त्यांना हे सर्व माहीत होतं, जाणून ते जाणून होते, त्यांनी ओळखलं होतं आपल्याला जर टिकायचं असेल, आपली सत्ता टिकवायची असेल, भारताची उन्नती करायची असेल तर आपल्याला पहिल्यांदा या जनतेच्या मनावरती राज्य करावं लागेल, त्या जनतेच्या मनावरती आपलं प्रभुत्व गाजवावं लागेल. आणि मग त्यांनी ते गाजवलं, राज्य केलं, विश्वास संपादन केला विविध तऱ्हेने, विविध मार्गाने. म्हणून सुरुवातीला त्यांनी कोणतं काम केलं तर मूलभूत गरजा पूर्ण केल्या. जे वर्षानुवर्ष सत्तर वर्ष मूलभूत गरजेवरतीच निवडणूक लढवल्या जायच्या ते प्रश्न निकालात काढले त्यांनी. दुसरे जे काय देशामध्ये तीनशे सत्तर, राम मंदिर ह्यासारखे जे प्रश्न उपस्थित होऊन देशाचे जे माहोल खराब होत होतं, तो खराब होत होतं ते माहोल, जी परिस्थिती खराब होत होती, दूषित होत होती, ते प्रश्न निकालात काढले. लक्षात आलं का? त्यामुळे काय झालं, आता यांना नरेटिव्ह सेट केलं त्यांनी तरी नागरिक यांना साथ देत नाही आहे. आता नुकतंच हे राहुल गांधी षडयंत्री, त्यांनी एक षडयंत्र रचलं या डीप स्टेटच्या मदतीने. ते म्हणजे काय, निवडणूक आयोग चोर आहे, पण ते तो सेट करू शकले नाही, त्याचा प्रभाव ते जनतेच्या मनावरती पाडू शकले नाही. प्रयत्न केला त्यांनी, निष्फळ प्रयत्न केला आणि असेच निष्फळ प्रयत्न त्यांनी दोन हजार चौदापासून केलेले आहेत. याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे डीप स्टेटवरती. लक्षात आलं का डीप स्टेट कोण आहे ते? ह्या वृत्तवाहिनी संस्था आणि यांच्या संगमताने हे जे काय आहेत संघटना, हे जे काय पक्ष श्रेष्ठी आहेत, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, राहुल गांधी, अखिलेश यादव, आणखीन लालू प्रसाद यादव, हे केजरीवाल, ममता बॅनर्जी, हे सगळे यांच्या जीवावरती काय करतायत, आपलं सरकार स्थापन करतायत किंवा सरकार स्थापन करण्यासाठी धडपडतायत, प्रयत्न करतायत. आणि तोच तो हा पराभव आहे कोणाचा, डीप स्टेटचा. कारण आता हे डीप स्टेटमध्ये मी हा ह्या ज्या संघटना आहेत त्यांनाही वेगळं समजत नाही आहे, कारण तो सुद्धा एक घटक दल आहे त्यांचा आता हा डीप स्टेटचा. अशी पत्रकारिता त्या डीप स्टेटचा घटक आहे, तसाच हे राजनेते, हे राजकीय पक्ष, ह्या संघटना ह्या डीप स्टेटची काय आहेत, घटक दल आहेत. आणि हे सर्व मिळून या निवडणुका लढतात. आणि आता काय होते आहे, त्यांचा पराभव होतोय, त्यांचा पराजय होतोय. जो रशियामध्ये झाला, जो भारतामध्ये झाला, लक्षात आलं का, जो अमेरिकेमध्ये झालेला आहे. आता हे तीन देव म्हणजे नरेंद्र मोदीजी, ट्रम्प तात्या आणि पुतीन हे आता काय काय खेळ करतील, काय काय रणनीती आखतील, येणाऱ्या काळात तुम्हाला दिसून येईल. लक्षात आलं का मित्रांनो? उदाहरण कळलं का? वास्तव कळलं का? कारण तुम्हाला काय द्यावे लागतात, पुरावे, आणि हे पुरावे मी तुम्हाला दिलेले आहेत. काय डीप स्टेट, त्या डीप स्टेटचे घटक दल कोण आहेत आताचे तुमच्या नजरेसमोरचे, ते म्हणजे कोण, वृत्तवाहिनी संस्था, मग ते प्रिंट मीडिया असो किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, आणि दुसऱ्या संस्था त्या घटक दल कोण आहेत, तर हे राजकीय नेते किंवा राजकीय पक्ष कोणते कोणते ते आता तुम्हीच ठरवा, तुमच्या हातात निर्णय आहे, कारण तुम्ही राजे आहात. मतदार राजा जागा हो, रात्र वैऱ्याची आहे, कसा हो, जागा हो. मग तुमची सद्विवेक बुद्धी जागृत करा आणि निर्णय घ्या. मी जे म्हणतोय, मी सांगतोय म्हणूनच त्याला त्याच्यावरती विश्वास ठेवू नका, पण मी सांगतोय त्याला तथ्य आहे, त्याला वास्तव आहे, हेही मी स्पष्ट करतोय. निर्णय तुमच्या हातात आहे. कोणाची साथ द्यायची, डीप स्टेट ह्या अधर्मियांची की धर्मांची? आता धर्मी कोण आहेत आणि अधर्मी काय आहेत, कोण आहेत, काय आहेत, हे तुम्ही ठरवा. तुमच्यावरती मी सोडून दिलेलं आहे. हेच ते वास्तव आहे. हे वास्तव तुमच्या लक्षात आलं का? कोणते कोणते घटक दल आहेत लक्षात आलंच असेल. वास्तवावरती बोलू काहीतरी.
वास्तवावरती बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असतील तर लाईक करा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, म्हणजे आपली चर्चा पूर्ण होईल. बघा, प्रयत्न करून बघा एकदा, नुसतं बघून लाईक करून पुढे जाऊ नका आणि माझे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे अंतिम व्यक्तीपर्यंत ते पोचतील. बघा एकदा प्रयत्न करून. वास्तवावर बोलू काहीतरी. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.